अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गिरनारी. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्राचं अनुष्ठान कसं करायचं, कोणत्या ओवीपर्यंत कालभैरवाष्टक म्हणायचं आणि आपण कालभैरवच्या मंदिरात गेल्यामध्ये मंदिरामध्ये गेल्यानंतर कालभैरवाष्टक किती वेळा म्हणायचं, अनुष्ठान अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा अनुष्ठान करणं का गरजेचं आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. बारा तारखेला कालभैरवाष्टक, कालभैरव महाराजांची जयंती आहे म्हणजे उद्या. तर कालभैरवच्या मंदिरात गेल्यानंतर कालभैरव अष्टक हे म्हणायला पाहिजे. हे स्तोत्र आहे, कालभैरव स्तोत्र आहे. कालभैरव स्तोत्र हे नऊ ओव्याचं आहे. नऊ ओव्या आहे कालभैरवामध्ये, कालभैरव अष्टकामध्ये. सगळ्यात पहिले आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर काय करायचं, महाराजांचा जप घ्यायचा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ घ्या, पंधरा मिनिटं जप घ्यावा. नंतर कालभैरव अष्टक आपल्याला वाचायचं किती वेळा आहे ते महत्वाचं आहे. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा. काही काही जण कालभैरव जयंतीच्या दिवशी एकशे आठ वेळा कालभैरवाष्टक म्हणतात. खूप ऊर्जा आहे त्याची, सोपं नाही. मग आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं असेल त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर नारळ हातामध्ये ठेवायचं. काय होतं, मंदिरात गेल्यानंतर आपण काय करतो, पहिले दर्शनाला जातो. आपण रांगेत उभा असो ना, रांगेमध्ये जरी उभा असलो तरी पण काय करायचं, कालभैरवाष्टक म्हणायचं. कालभैरवाष्टक म्हणायचं, फलश्रुती नाही म्हणायची. फलश्रुती कुठे, ऍक्च्युअल कालभैरवाष्टक जे आहे ते नऊ ओव्याचं आहे. नऊ आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये फक्त आठव्या आठव्यापर्यंतच आपण म्हणायचं आहे, नवव्यापर्यंत म्हणायचं नाही. मग आपण म्हणताना कसं म्हणायचं कालभैरवाष्टक, आपण जेव्हा म्हणतो, आपण म्हणतो ना ओम देवराज सेव्यमान पावनाजी पंकजम, ही पूर्ण ओळ झाली. आणि शेवटी आपण जेव्हा म्हणतो ना कालभैरवाष्टकम पठंती ये मनोहरम ध्यान मुक्ती साधनम विचित्र पुण्यवर्धनम शोक मोह दैन्य लोभ कोपताप नाशनम, हे जी ना ही शेवटची ओळ आहे, नववी ओळ, ही कधी म्हणायची तुम्ही अकरा वेळा. दहा वेळेस आठव्या ओळीपर्यंतच कालभैरवाष्टक म्हणावं आणि जेव्हा पूर्ण कालभैरवाष्टक म्हणणार तेव्हा संपूर्ण कालभैरव म्हणावं. कालभैरवाष्टक म्हणण्याने काय म्हणताय त्याच्यामध्येच बघा, शोक मोह दैन्य लोभ कोपताप नाशनम, म्हणजे आपल्याला कोणी शाप दिले असेल, ताप दिले असेल, काही ताण असेल, राग असेल, काही गोष्टी असेल, ते पूर्ण शांत करण्याची ताकद कालभैरव अष्टकामध्ये.
अति उग्र सेवा ही, अति उग्र सेवा आहे. प्रत्येक जण प्रत्येक पूर्ण प्रत्येक अमावस्याला एकशे आठ वेळा कालभैरवाष्टक म्हणतात. काही काही जण एकावन्न वेळा म्हणतात, काही काही जण अकरा वेळा, काही जण एकवीस वेळा. तर कालभैरव स्तोत्राचं अनुष्ठान प्रत्येकाने करावं. कालभैरव जयंतीच्या दिवशी रात्री तुम्ही अनुष्ठान करू शकता. रात्री बारा वाजता करा किंवा आपण सामूहिक साडेनऊ वाजता अनुष्ठान घेणार आहे. कालभैरव महाराजांचं अनुष्ठान आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी घेणार आहोत. कालभैरव जयंती आपण अकरा वेळा अनुष्ठान घेणार आहे. अकरा वेळा अनुष्ठान घेऊया आपण. अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, आपल्याला जसं जमेल ते एकवीस वेळा घेऊया अनुष्ठान. एकवीस वेळा अनुष्ठान घेताना आपण वीस वेळा आठव्या ओळीपर्यंत म्हणणार आहे आणि एकवीस व्या वेळेस पूर्ण नऊ वेळा कालभैरवाष्टक पूर्ण म्हणणार आहे. एकवीस वेळा आपण साडेनऊ वाजता अनुष्ठान घेणार आहोत उद्या रात्री साडेनऊ वाजता. अनुष्ठान करताना काय काळजी घ्यायची? अनुष्ठान करताना आपलं आसन पाहिजे. तुपाचा देवा, तिलाचा देवा लावा. देवघरासमोर असून का अनुष्ठान करायचं, देवघरासमोर करायचं. देवघराच्या समोर अनुष्ठान करावं. अनुष्ठान करताना पहिले महाराजांचा जप घेणार आहोत आपण. महाराजांचा जप, देवीचा जप, नंतर कालभैरवाष्टक आपण एकवीस वेळा करणार आहोत. तुम्ही एकवीस कॉइन पण घेऊ शकता. अनुष्ठान करताना काही काही जण काळे कपडे घालता, पण अनुष्ठान करताना साधं सवळं घाला. महिलांनी गाऊनवर, ड्रेसवर अनुष्ठान करू नका. हे अनुष्ठान महिला असेल, पुरुष असेल, सगळेजण अनुष्ठान करू शकता. कालभैरवांचं अनुष्ठान कालभैरवाच्या जयंतीच्या दिवशी प्रत्येकाने करावं. प्रत्येकाने. तुम्ही मंदिरामध्ये जाताना अकरा वेळा कालभैरवाष्टक तिथं म्हणणारच आहे, पण आपल्या घरी आसन घेऊन अगरबत्ती लावा, धूप लावा. कालभैरवाष्टक एकवीस वेळा आपण घेणार आहोत. ते घेतल्यानंतर एकवीस वेळा अनुष्ठान आपण घेणार आहे आणि ते घेतल्यानंतर ती जे कालभैरवांचे जे महाराजांचे आशीर्वाद आहे ते आपल्याला लागतील. कालभैरव अष्टक खूप जण म्हणणार, दादा आम्हाला येत नाही, अवघड आहे. कालभैरव स्तोत्र अवघड नाहीये, संस्कृतमध्ये आहे ते. जर तुम्ही मनापासून वाचलं तर तुम्हाला बरोबर येईल. साधं आणि सोपं आहे ते, साधं आणि सोपं आहे. आणि म्हणताना एका चालेमध्ये म्हणायचं, एका पद्धतीत म्हणायचं आहे ते. ओम देवराज सेवे मान पावनाजी पंकजम, अशा अशा चालेमध्ये म्हणायला पाहिजे. नुसते बोटाने फिरवायचे, बोटाने फिरवायचे. काल कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्ट अनुष्ठान आहे ते करणं खूप महत्वाचं आहे. कालभैरव महाराजांना फक्त उपासना आवडते, बाकी तुमचं काही नको.
बाकी आपण जे बाजरीची भाकरी असेल, भरीत असेल, कांदा असेल ते घेऊन जाणार आहे. पण कालभैरव महाराजांना अनुष्ठान म्हणून आपण बारा तारखेला रात्री साडेनऊ वाजता एकवीस वेळा कालभैरव स्तोत्राचं अनुष्ठान आपण घेणार आहोत. त्या अनुष्ठानाला प्रत्येकाने यावं. दिवसभरात जमलं नाही तुम्हाला तर रात्री यावं. रात्री सामूहिक अनुष्ठान होणार आहे, प्रत्येकाने त्या अनुष्ठानाला यावं. ती सेवा आपण सामूहिक करणार आहोत आणि आपल्या घरी बसून प्रत्येकाने सेवा करायची. कालभैरव अष्टक वाचल्याने शोक मोह दैन्य लोभ कोप ताप नाशनाम, भगवान शंकरांचे अवतार कालभैरव महाराज. आणि त्यांचं आपण जर स्तोत्र गा गायलं किंवा रोज जर स्तोत्र जर तुम्ही म्हटलं, तुमच्या केसालाही धक्का लागत नाही. महिलांनी तर रोज म्हणायला पाहिजे. वाईट शक्ती, वाईट विचार, वाईट डोक्यामध्ये नजर लागणं, छातीमध्ये धडधड होणं, मन घाबरणं, या कोणत्याही गोष्टी होत नाही. जो व्यक्ती रोज कालभैरवाष्टक म्हणत असेल, सकाळी असेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, बॅचलर मुली असेल, मुलं असेल, लहान मुलं असेल. आता माझा लहान मुलगा ओम लहान आहे, छोटा आहे, तो कालभैरवाष्टक म्हणतो, म्हणून ते जास्त अवघड नाहीये. तुम्ही प्रत्येकाने कालभैरवाष्टक म्हणावं. उद्या प्रत्येकाने अनुष्ठान करावं. एकवीस वेळा आपण अनुष्ठान घेणार आहोत. त्या अनुष्ठानामध्ये खूप ताकद आहे. हवन घ्यायचं तर प्रत्येकाने हवन करायचं असेल तर हवन करावं. कालभैरवाष्टक स्तोत्राचं काही काही जण हवन करता, हवन जमलं तुम्ही हवन घ्या, नुसतं म्हटलं तरी चालतं. साडेनऊ वाजता बरोबर उद्या आपण एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं हवन घेणार आहोत. हवन म्हणल्यापेक्षा एकवीस वेळा व्यंकट एकवीस वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र घेणार आहे. आपण व्यंकटेश स्तोत्र जास्त घेतो ना, त्याच्यामुळे ते मुखामध्ये आलं. बालाजी महाराजांची कृपा आहे. बालाजी महाराजांचं नाव येणं पण महत्वाचं आहे. कालभैरव अष्टक आपण उद्या एकवीस वेळा घेणार आहोत. ज्यांना हवन करायचं त्यांनी हवन करा, ज्यांना नुसतं म्हणायचं त्यांनी म्हणा. गाऊनवर करू नका, ड्रेसवर करू नका, साधं बसा. थंडी भरपूर आहे त्यामुळे साधं बसा. छानपैकी प्रत्येकाने करावं. अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावावा आणि छानपैकी प्रत्येकाने सेवा आहे ती प्रत्येकाने सेवा करावी. कालभैरव महाराजांचं उद्या प्रत्येकाने दर्शन घ्यावं आणि प्रत्येकाने तिथे जाऊन नारळ व्हावं. उद्या तिथे काही प्रसाद येतील ते प्रसाद घेऊ नका, आपापल्या गुच्छात घरी या. नॉन व्हेज अशा गोष्टी खाऊ नका. अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा आहे ती सेवा करावी. झालेली सेवा मी बालाजी महाराज, कालभैरव महाराज यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.